नमस्कार, marathi rashi bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळची वेळ कामाच्या त्रासांपासून मुक्ती देईल. उत्पन्न आणि आनंदात वाढ होण्याची शक्यता आहे. विरोधक शांत राहतील आणि कामेही वेळेवर होतील. प्रवास सुखकर होतील. दिवसाच्या मध्यात काही समस्या उद्भवू शकतात. महत्त्वाची कामे रखडतील आणि उत्पन्नात अडथळे येऊ शकतात. दुपारनंतर तुम्ही लाभदायक स्थितीत परत याल. आजचा उपाय, आज गणपतीला लाल फुले अर्पण करा. Vrushabh Rashi. आज या राशीचे लोकांसाठी आजचा दिवस कठोर परिश्रम, कौशल्य सुधारणा आणि समर्पणाचा दिवस आहे. पूर्ण समर्पण आणि परिश्रमाने आपल्या कामात मग्न राहील. आपल्या क्षमता सुधारण्याचा प्रयत्न करत राहा. चांगले शिकणारे व्हा. तुमच्या मेहनतीचे सकारात्मक परिणाम होतील आणि तुम्हाला इतरांकडून प्रशंसा मिळेल. शिस्त तुम्हाला तुमचे ध्येय गाठण्यात मदत करेल. हा दिवस विस्तार आणि वाढीचे प्रतीक आहे, म्हणून आपल्या कौशल्यांवर विश्वास ठेवा आणि नवीन संधी स्वीकारण्यास तयार रहा. आजचा उपाय, आज महाकालीची पूजा करावी. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी दिवसभर कोणतीही समस्या येण्याची शक्यता नाही. तुमचा वेळ आनंददायी जाईल आणि प्रलंबित कामांना गती मिळेल आणि वादग्रस्त प्रकरणे मिटतील. कुटुंबात शुभ समारंभ आयोजित कराल. नवीन वाहन खरेदी केल्यासारखे वाटेल. तुम्हाला व्यवसायाच्या सहलीवर जावे लागू शकते. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीपासून तुमच्यात कामाची ताकद असेल आणि तुम्हाला पाठिंबाही मिळेल. दुपारपासून कामात अडचणी येऊ लागतील. मदत मिळाल्याने अडचणी निर्माण होतील. संध्याकाळपासून परिस्थिती सुधारेल. वाद टाळण्यात यश मिळेल. काही मोठे यश संपादन करू शकाल. नाराज लोकांची समजूत काढण्यात यश मिळेल. मित्रांच्या भेटीही होतील. आजचा उपाय, आज शिवमहिम्ना स्तोत्राचे पठण करावे. sinh rashi. आज या राशीच्या लोकांचे कामात सक्रियता राहील. प्रवासात नुकसान होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काही अवांछित काम करावे लागू शकते आणि अनावश्यक वादांनाही सामोरे जावे लागू शकते. योजनांच्या अंमलबजावणीतील अडथळे तुम्हाला त्रास देऊ शकतात.
दिवसाच्या शेवटी तुम्हाला आनंद वाटेल आणि तुमच्या कामाला गती मिळेल. व्यवसायात लाभ होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळची वेळ लाभदायक राहील. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल आणि खर्च कमी होतील. दुपार आनंदाने भरलेली असेल. कुटुंबासोबत बाहेर जाण्याची संधी मिळू शकते. वरिष्ठ अधिकारी आनंदी राहतील आणि जबाबदारीचे काम मिळण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तुला राशी. या राशीच्या लोकांना सकाळी चांगले लोक भेटतील. दिशा आणि उद्देश समजण्यास मदत होईल. बाहेरच्या जगापासून अलिप्तपणे काही काळ घालवाल. महत्त्वाची कामे वेळेवर होतील आणि उत्पन्नही चांगले राहील. योजना यशस्वी होतील. कष्ट करूनही तुम्हाला एकटेपणा जाणवेल. मुलांकडून आनंद मिळेल. दुपारनंतर उत्पन्न वाढेल आणि कामात यश मिळेल. समस्या सुटतील. संध्याकाळी खर्च वाढू शकतो. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी सकाळी खर्च जास्त आणि उत्पन्न कमी असेल. दुपारनंतर यामध्ये सुधारणा होईल. कौटुंबिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल आणि मित्रांकडून अपेक्षित सहकार्य मिळणार नाही. तुम्ही संध्याकाळी कामात खूप व्यस्त राहू शकता. व्यवसायात जुगाडामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. डोळे आणि पोटाच्या समस्या असू शकतात. हाताला दुखापत होऊ शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांचा वेळ चांगला जाईल. दिवसाच्या सुरुवातीला यश मिळेल. दुपारची वेळ सामान्य राहील. तुम्हाला चांगली बातमी मिळेल. तुम्हाला काही मोठे पद किंवा जबाबदारी मिळेल. नोकरीत उच्च पद मिळू शकते. गुडघेदुखीचा त्रास होईल. आजचा उपाय, आज भगवान श्रीकृष्णाला धी अर्पण करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळपासून लाभ होण्याची शक्यता आहे. शत्रू पराभूत होतील आणि रोग सुधारतील. खर्च जास्त असू शकतो. सामाजिक कार्यात सहभागी होण्याची संधी मिळेल. मुलांकडून आनंद मिळेल आणि सायंकाळनंतर उत्पन्नात सुधारणा होईल. न्यायालयीन खटल्यांमध्ये यश मिळू शकते आणि नवीन वाहन देखील मिळू शकते. आजचा उपाय, आज महालक्ष्मीची पूजा करून पिवळे फुले अर्पण करा.
कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचे धैर्य चांगले असेल, परंतु अतिआत्मविश्वास हानिकारक ठरू शकतो. काळजीपूर्वक विचार करून आणि सल्ला घेऊन पुढे जा. तुम्हाला भावांकडून सहकार्य मिळेल आणि नेमून दिलेली कामे वेळेत पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. प्रतिष्ठित लोकांना भेटण्याची संधी मिळेल आणि वाहन संबंधित समस्या उद्भवू शकतात. अधीनस्थांकडून नाराजी होऊ शकते. आजचा उपाय, आज शिवलिंगाला जल अर्पण करा. मीन राशी. आज या राशींच्या लोकांचे चांगले काम होईल. मोठे काम मिळेल. नवीन संपर्क देखील निर्माण होतील, परंतु तुम्हाला पुरेसे पैसे मिळू शकणार नाहीत. चुकीच्या लोकांपासून दूर राहा. तुमच्या क्षमतेनुसार काम करा. योग्य मार्गदर्शन मिळाल्याने अडचणी निर्माण होतील. शिस्त पाळावी. आजचा उपाय, आज कापूर जाळून शिवाची आरती करावी. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.